वांद्रे येथील श्री संतसेना नाभिक समाज श्री विठ्ठल रखुमाई मंदिर येथे महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाच्या राज्यातील सहा विभागातील छत्तीस जिल्ह्यांतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. महामंडळाच्या प्रदेशाध्यक्षपदी कोल्हापूर येथील सयाजीराव झुंजार, कार्याध्यक्षपदी नागपूर येथील श्याम आरसकर आक्सरकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे संस्थापक कार्यकारिणीमधील प्रभाकर फुलबांधे, अंबादास पाटील, सुमनताई पवार, बाळासाहेब तावरे, पूर्व प्रदेशाध्यक्ष दत्ताजी अनारसे, अरविंद देसाई उपस्थित होते. यावेळी प्रादेशिक कार्यकारिणीत कोषाध्यक्ष रामदास पवार लातूर, सरचिटणीसपदी घनश्याम वाघ मुंबई, प्रदेश संघटक विकास मदने अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्षपदी नंदकुमार मोरे यांची निवड करण्यात आली आहे. विद्यमान अध्यक्ष सयाजीराव झुंजार यांनी सर्वांना सोबत घेऊन नाभिक समाजाच्या तळागाळातील लोकांपर्यंत महामंडळाचं कार्य पोहोचवणं, नाभिक समाजाच्या तरुण तरुणींनी अत्याधुनिक सलून व्यवसायामध्ये सहभागी करणे, त्यांना व्यवसायाचं तंत्रशुद्ध शिक्षण देण्यासाठी विविध शहरांमध्ये कोर्सेस सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं आहे. सभागृहात झालेल्या बैठकीत राज्य कार्यकारिणी जाहीर करून सर्व पदाधिकारी यांना अधिकृत निवडपत्र यावेळी देण्यात आलंय. नाभिक समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणं, श्री संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळावरती पदाधिकारी नेमणूक करणे, कर्ज मर्यादा एक लाखावरून दहा लाख करणं, यामधील जाचक अटी शिथिल करणं, विधान परिषदेवर नाभिक समाजाला प्रतिनिधित्व मिळावे, महाराष्ट्र नाभिक महामंडळ ही महाराष्ट्रातील नाभिक समाजाची मातृसंस्था असून ती सर्व व्याप्त आहे, त्या संस्थेसाठी आर्थिक मदत देणं, शासनाच्या वतीने जातीनिहाय जनगणना व्हावी अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आणि ठराव करण्यात आला आहे. महिला दिनाचं औचित्य साधत मुंबईसह महाराष्ट्रातून आलेल्या सर्व महिलांना भेटवस्तू, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलंय. सुमन पवार पुणे, सीमा राऊत नाशिक, मेघा राणी जाधव कोल्हापूर, गीता चव्हाण दादर, उमा वाघ बांद्रा व अन्य महिलांचा गौरव यावेळी करण्यात आलाय. यावेळी सयाजी झुंजार, दत्ताजी अनारसे, सुमनताई पवार, सीमा राऊत, मेघा राणी जाधव, गीता चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी रा रामभाऊ आवारे, निफाड.